नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
नमस्कार. वसई विरार नालासोपारा क्षेत्रामध्ये आज पाच वाजल्यापासून पावसाने सर्व ठिकाणी जलमय करून bus, rickshaw, four wheeler, bike हे तीन तासापासून ट्रॉफिकमध्ये, तसेच वसई सातवली अहमदाबाद
प्रवासी रोडवर भेटत नाही. बरोबर नाका आहे. सातिवली फुल
हायवे फोर्टी एट ह्या ठिकाणीही पूर्णपणे वाहने तीन तासापासून ट्रॉफिक लागून लोकांचे अतोनात हाल होताना दिसून येत आहे. अशाच प्रकारे सर्व ठिकाणी पाणी भरल्या कारणाने लोकांचे आणि टू व्हीलर गाडी, बाईक ह्या पावसामुळे काही बंद पडून
सातिवली में फुल पानी भरा हुआ है.
लोकांचे आणि ट्रॉफिकला अडथळा होताना दिसून येत आहेत. आणि खरोखरच हे पावसाचे दृश्य पाहून सर्व ठिकाणी जलमय दिसताना ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ह्या वसई विरार नालासोपारा क्षेत्रात कशा प्रकारे चक्का जाम झालेला दिसून येत आहे. हे दृश्य.
और चलाओ बाइक.